या वर्षामध्ये प्रत्येक जण आपण, आपला समुदाय, आपला समाज, आपला गट, आपला कंपू यांना पुढे नेण्यासाठी सर्वतोपर्यंत प्रयत्न करत राहील आणि त्यामुळे तो इतरांची फारशी पर्वा करणार नाही. आणि त्याचा परिणाम म्हणून हे वर्ष हे टग ऑफ वॉरचं वर्ष असेल, हे वर्ष हे बऱ्यापैकी संघर्षाचं वर्ष असेल आणि आत्ता तर आहोत नाहीतर नसू अशा तऱ्हेच्या काहीतरी चमत्कारिक गोष्टी या वर्षात तुम्हाला पाहायला मिळतील.
नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत Sunil Purohit सर, जे अभिजित प्रतिष्ठानचे ट्रस्टी आहेत. आपल्या सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे मॅनेजमेंट माहिती आहेत. आपण कॉलेजेसमध्ये जाऊन MBA करतो, फायनान्समध्ये MBA करतो, मार्केटिंगमध्ये MBA करतो. पण आज आपल्यासोबत असे व्यक्तिमत्व आहेत जे Destiny मॅनेजमेंट करतात. ते स्वतः Destiny मॅनेजमेंट करतातच, पण त्यासोबत Destiny मॅनेजमेंट हा विषय देखील शिकवतात. आपल्यासोबत आहेत Sunil Purohit सर. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार, बोला.
सर, सगळ्यात प्रथम तर नववर्ष सुरू झालेले आहे 2024, तर या वर्षाबद्दल थोडं सांगा.
<laughs> इतर वर्षांसारखंच वर्ष असतं, पण एक गमतीदार गोष्ट मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्ही जर कोणत्याही साईट्सवरती गेलात आणि जर त्याच्यावरती सक्सेसफुल लोकांची यादी वाचली हा, तर तुम्हाला एक वेगळं गंमत पाहायला मिळते, वेगळी, एकदम थोडी वेगळी गंमत असते बघा. 1 तारखेला, 1 जानेवारीला जन्मलेल्या लोकांची नावाची संख्या ही सगळ्यात जास्त आहे. तुम्ही तपासून बघा. दर महिन्याच्या 1 तारखेला जन्माला आलेल्या माणसांच्या सक्सेसफुल असण्याची पण शक्यता जास्त आहे. ओके, हा, हे बघण्यासारखं आहे. आणि हेच कोणीतरी 31 तारीख आहे, मधली काही तारीख आहे, तर त्यावेळेपेक्षा ते जास्त असतं. म्हणजे इथे मी अंकशास्त्र किंवा याचा विचार करत नाहीये. मी असं म्हणतोय की त्यामुळे त्या माणसाला ज्याचा जन्म 1 तारखेला झालेला असतो त्याला जन्मल्यापासून आपण नंबर 1 आहोत याची जाणीव असते आणि ही जाणीव जास्त महत्वाची असते. Destiny मॅनेजमेंट हा विषयच अशा जाणीवांनी भरलेला आहे.
वर्ष कसं असेल त्याच्याबद्दल?
<laughs> मला ती सुरुवात करून सांगायचं होतं, हे वर्ष छान आहे, इतर वर्षांसारखंच असणार आहे. पण एक आणखीन गंमत तुम्हाला मुद्दामून वेगळी सांगतो. तुम्हाला हा माणूस विषयांतर खूप करतोय पण थोडं वेगळं सांगतोय. साधारणतः दिवसाभरामध्ये ग्रहस्थिती खूप बदलत नाही, परंतु ही जी ग्रहस्थिती आज असते ना, ही हजारो वर्ष पुन्हा होत नाही आणि झालेली नसते, हे मात्र आपल्याला माहित नसतं. म्हणजे समजा आज एक 12 कुंडल्या आम्ही साध्या बनवल्या आहेत, तर 12 कुंडल्यांमधली माणसं खूप लाखो माणसांचा जन्म होतो आणि त्यांना सगळ्यांना मिळून 12-15 कुंडल्या आम्ही फक्त बनवत असतो आणि त्यांचं वर्णन करत असतो. आता मुद्दा असा येतो की एवढ्या माणसांना एवढ्या कमी कुंडल्या असून सुद्धा आम्ही काहीतरी सांगत असतो.
पण दुसरा भाग याच्यात असा असतो की ही कुंडली सुद्धा अशा तऱ्हेची कुंडली नंतर हजारो वर्ष होत नसते आणि त्याच्या पूर्वीच्या हजारो वर्षांमध्ये सुद्धा अशी कुंडली नसते. म्हणजे आपल्याला जे जाणवतं ते असं की वी आर युनिक, एक युनिकनेस असतो आणि त्या युनिकनेसचा काळावर परिणाम असतो. हे वर्ष कसं जाईल याचा विचार करताना आज समजा कुंभेत शनी आहे, तर कुंभेतला शनी हा काय करतो असा खरा प्रश्न प्रत्येकाला पडेल. ट्रान्झिट्समध्ये Destiny मॅनेजमेंटला आम्ही तीन प्रकारचे इम्पॅक्ट प्रिझ्युम करतो. से फॉर एक्झाम्पल की ट्रान्झिटमुळे काय होतं, तर ट्रान्झिटमुळे विचारांचं बीज जन्माला येतं. एक ट्रान्झिटमुळे एक प्रकारचं वातावरण तयार होतं, जसं उन्हाळा पावसाळा असतो की नाही तसं वातावरण तयार होतं. आणि तिसरं, एखादी गोष्ट जी अपूर्ण आहे ती पूर्णत्वाकडे जाते. आता ह्या तिन्ही गोष्टी होताना प्रत्येक वेळी आम्ही असं नाही म्हणू शकत की एक गोचर भ्रमण झालं म्हणजे त्याचं लग्न होईल, आता शनी इकडे गेला म्हणजे ह्याला मुलं होतील, गुरु तिकडे गेला म्हणजे त्याला नोकरी लागेल, असं होत नाही. पण ज्या शक्यता निर्माण होतात त्या कशा निर्माण होतात, तर आता कुंभेत शनी असल्यामुळे एक श्रमजीवी वर्ग किंवा जी माणसं हार्डवर्कर आहेत की जी माणसं कन्सिस्टंट आहेत ती जास्त मेकॅनिकल होतील, ती जास्त डिमांडिंग होतील, ती जास्त ऑर्गनाइज होतील, ती जास्त अग्रेसिव्ह होतील. त्यामुळे ह्या वर्षावरती त्यांचा परिणाम असणार आहे. दुसरं, गुरु समजा आता मेष राशीत आहे <clears throat> आणि काही काळानंतर तो वृषभ राशीत जाईल. सुरुवातीच्या काही काळामध्ये माणसाच्या धार्मिक धारणा किंवा त्यांच्या अनुभूती ह्या आक्रमक असतील, त्यामुळे ह्या मनोवृत्तीची माणसं जी आहेत ती अचानक अग्रेसिव्ह होतील. एका बाजूला शनीची माणसं अग्रेसिव्ह होतील, दुसऱ्या बाजूला गुरुची माणसं अग्रेसिव्ह होतील आणि त्यांच्यामध्ये संघर्षाची ठिणगी पडू शकते. तिसरी गोष्ट, राहू मीन राशीत आहे. याचा अर्थ एक जोडणारा दुवा, एक कलेक्टिव्ह कंपोनंट हा मीन सारख्या अथांग राशीमध्ये आहे, ज्याला फिलॉसॉफिकल बॅकग्राऊंड आहे. फिलॉसॉफिकल बॅकग्राऊंड असणाऱ्या राशीमध्ये राहू सारखा ग्रह आहे, मंगळाच्या राशीमध्ये गुरु सारखा ग्रह आहे आणि स्वतः शनी स्वतःच्या राशीमध्ये आहे. या सगळ्याचा जर एकत्र विचार केला आपण तर असं दिसून येईल की जी माणसं भोंदू आहेत ती धार्मिक दिसतील, जी माणसं धार्मिक आहेत ती आक्रमक दिसतील आणि जी माणसं तंत्रज्ञानी आहेत किंवा हार्डवर्कर आहेत ती ऑर्गनाइज होऊन they will be more aggressive. म्हणजे सर्व प्रकारची माणसं आता हळूहळू आक्रमक होताना आपल्याला दिसणार आहे वेगवेगळ्या माध्यमातून. म्हणजे आता हे वर्ष कसं जाईल तुम्ही मला सांगा. या वर्षामध्ये प्रत्येक जण आपण आपला समुदाय, आपला समाज, आपला गट, आपला कंपू यांना पुढे नेण्यासाठी सर्वतोपर्यंत प्रयत्न करत राहील आणि त्यामुळे तो इतरांची फारशी पर्वा करणार नाही.
आणि त्याचा परिणाम म्हणून हे वर्ष हे टग ऑफ वॉरचं वर्ष असेल, हे वर्ष हे बऱ्यापैकी संघर्षाचं वर्ष असेल आणि आत्ता तर आहोत नाहीतर नसू अशा तऱ्हेच्या काहीतरी चमत्कारिक गोष्टी या वर्षात तुम्हाला पाहायला मिळतील, अशी धोक्याची सूचना मला तुम्हाला द्यावीशी वाटते. ओके, म्हणजे लोकांनी संयम बाळगला पाहिजे थोडक्यात सांगायचं.
सर,
येस येस,
मगाशी मी उल्लेख केला की Destiny मॅनेजमेंट तुम्ही शिकवता, तर Destiny मॅनेजमेंट म्हणजे नक्की काय आणि ते तुम्ही कसं शिकवता त्याच्याबद्दल थोडं सांगा.
जादू. सी, बेसिकली कोणतीही घटना घडण्यापूर्वी आधी त्याच्या शक्यतांचा जन्म होतो आणि त्या शक्यता ज्या असतात त्यातूनच घटना घडत असतात. Destiny मॅनेजमेंट म्हणजे ज्या घटना घडतायत त्या बदलणं आणि त्यात वेगळ्या घटनांची भर घालणं आणि ज्या घटना डॅमेजिंग आहेत त्या कमी करणं, that is destiny management. हे इनफॅक्ट आपण दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा करत असतो आणि हे आपण व्यक्तिगत जीवनात जसं करतो तसं ज्योतिषशास्त्रीय संदर्भातून सुद्धा करू शकतो आणि हेच याचं सगळ्यात मोठं निरीक्षण आहे असं आपल्याला म्हणता येईल. Possibilities, okay, and those possibilities are positive for doing something and avoiding something. That is the concept called destiny management.
Sir, इतर वेळेस जेव्हा आपण कोणत्याही ॲस्ट्रॉलॉजरकडे जातो तेव्हा ते कुंडली बघून आपल्या प्रश्नाची उत्तरं देत असतात, पण तुम्ही फक्त कुंडली बघत नाही, तुम्ही त्याचसोबत त्यावेळेस जे जो वेळ असतो ते देखील बघत असता, प्रश्न कुंडली बघता किंवा पंचांग बघत असता, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
प्रश्न कुंडली बघतो, बरोबर आहे. येस, हाच बघतो. येस, करेक्ट मॅडम, तुम्ही you are just touching the topic. See, destiny management मध्ये एक कोणती तरी एक सिंगल गोष्ट घेऊन त्याच्यावरती मोठी भाकिता करणं हे डेंजरस आहे. आपल्याकडे एवढे वेगवेगळे टूल्स असतात की नाही, जसं आमच्याकडे वास्तुशास्त्र आहे, हस्तसामुद्रिक शास्त्र आहे, अंकशास्त्र आहे आणि सोबतीला ज्योतिषशास्त्राच्या विविध पद्धती आहेत. तुम्ही जेव्हा त्यांची सांगड घालाल तेव्हा तुम्ही जवळ जाल, सत्याच्या जवळ जाल, वस्तुस्थितीच्या जवळ जाल, त्या माणसाच्या स्वभावाच्या जवळ जाल आणि त्यामुळे तुम्हाला त्यांना मार्गदर्शन करणं जास्त सोपं होणार आहे, असा त्याचा मूळ अर्थ असतो. Single tool can always confuse you or single tool can misguide you, mislead you. So you should always take various number of tools and arrive at some conclusion. काही टूल्स जे असतात त्याला आपण कन्फर्मेशन टूल म्हणतो. जसं उदाहरणार्थ पामिस्ट्री हा एक चांगला कन्फर्मेशन टूल आहे, right? So combination of various methods is destiny management, right?
Sir, आता तुम्ही वेगवेगळ्या शास्त्रांबद्दल उल्लेख केला, जसं पामिस्ट्री आहे, वास्तुशास्त्र आहे, न्यूमरोलॉजी आहे, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
प्रत्येक विषय हा स्वतःच्या मस्तीतला विषय आणि त्याच्यात काहीतरी एक सौंदर्य आहे, त्याच्यामध्ये काहीतरी इंटरेस्टिंग गोष्ट आहे. जसं आता अंकशास्त्र हा विषय 1 ते 31 आकडे जानेवारी ते डिसेंबर इतकाच आपल्याला वाटतो, परंतु त्याच्यामध्ये खूप कॉम्बिनेशन्स आहेत. त्याच्यामध्ये तुमचं एक आयडेंटिटी कार्ड तयार होऊ शकतं. कोणत्या महिन्यात जन्म झालाय, तुमची रवी राशी कोणती आहे, तुमची भारतीय पद्धतीची रवी राशी कोणती आहे, कोणत्या अंकांचा तुमच्यावर प्रभाव आहे, ही काहीतरी माहिती तुम्हाला वेगळी मिळते. आता अशी माहिती असणाऱ्या माणसाचं जन्म लग्न किंवा 12 राशींपैकी कोणती राशी ही अजून एक माहिती तुम्हाला मिळते. हस्तसामुद्रिक शास्त्रामध्ये आम्ही काय विचार करतो की जी कुंडलीतून माहिती मिळते त्या माहितीतली किती माहिती आज मला पाहायला मिळते. कारण कुंडली म्हणजे कसं असतं, एकदा माणसाचा जन्म झाला, कुंडली तयार झाली, ती मरेपर्यंत त्याचा आयडी कार्ड असतं. व्हेराज पामिस्ट्री म्हणजे बदलणारा हात. एका वयामध्ये समजा 20व्या वर्षी जसा हात असतो तसा तो 25व्या वर्षी नसतो, 25व्या वर्षी जसा असतो तो 35व्या वर्षी नसतो. हात जसा बदलत जातो तो त्याच्या तेव्हाच्या परिस्थितीचं लक्षण दाखवत असतो. त्यामुळे पामिस्ट्री हे वर्तमानातला विषय. वास्तुशास्त्र हा सामूहिक भाग्याचं प्रतीक आहे. म्हणजे आपण जेव्हा एखाद्या वास्तूत राहतो तेव्हा त्या वास्तूचा आपल्यावर आणि आपला वास्तूवर परिणाम होत असतो. आपण वास्तूला खेळ ठोकतो आणि वास्तू आपल्या मनांमध्ये वेगवेगळ्या तऱ्हेचे विचार ठोकत असते. त्यामुळे त्या विचारांचा आपल्यावरती परिणाम होत असतो. असा वास्तुशास्त्राचा आपल्यावरती परिणाम होत असतो. वास्तुशास्त्र हा एक सामूहिक भाग्याचा विषय आहे. कलेक्टिव्ह Destiny आम्ही असं म्हणतो त्याला, आणि that is more stronger than individual destiny. एका घरात राहणारी माणसं एका विशिष्ट प्रकारच्या परिणामांखाली राहत असतात. ते जेव्हा घर बदलतं तेव्हा ते परिणाम बदलतात असं आपल्याला दिसून येतं. सिम्पल ॲज that. प्रत्येक गोष्टीचा एक इम्पॅक्ट आहे आणि हा इम्पॅक्ट हा प्रपोर्शनल आणि स्पेसिफिक डायरेक्शन मधला असतो. एका विशिष्ट प्रकारचाच परिणाम त्याच्यात असतो. ओके, सो ते विषय एकमेकांशी सांगड घालून आपल्याला शिकताही येतात आणि वापरताही येतात.
सर, आपण बघतो की जेव्हा कोणी व्यक्ती फार प्रॉब्लेम मध्ये असेल तेव्हा ज्याला काहीच मार्ग सापडत नसेल अशा वेळेस ते ज्योतिषाकडे जातात. पण त्याच्यापूर्वी पण आपण काही मार्ग काढू शकतो का किंवा Destiny मॅनेजमेंट करू शकतो का?
नक्कीच. See, destiny management is reality असं आमचं एक बोधवाक्य आहे. सगळ्याच प्रश्नांना हवी तशीच उत्तरं मिळतील असं नाहीये, पण त्या प्रश्नातलं चांगलं उत्तर मिळवण्याचा प्रयत्न आपण Destiny मॅनेजमेंटमध्ये नक्की करू शकतो. त्यासाठी आपल्याला ना तीन प्रकारची मानसिकता किंवा व्यक्तिमत्व आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. काही व्यक्तिमत्व आहेत ती विनर असतात, ती नेहमी जिंकत असतात आणि त्यांना जिंकण्याचे मार्ग सहज सापडत असतात. काही माणसं असतात ती लुझर असतात, त्यांनी काही केलं तरी त्यांना त्याचा त्रास होतो आणि इतरांना त्याच्यात खूप मजा वाटत नाही. आणि काही माणसं असतात ती कॅटलिस्ट असतात, म्हणजे जी इतरांना मदतरूप होतात आणि स्वतःचं आयुष्य सुद्धा ते इतरांना मदत करता करता चांगलं घडवत असतात.
ओके, जर एकदा आपल्याला हे लक्षात आलं तर आपण त्याचा उपयोग इतरांच्या भविष्यकथनाबरोबरच त्यांच्यातले गुणदोष समजून त्यांच्यातले व्यवहार्य गुणधर्म आहेत त्यांना सुधारण्यासाठी करू शकतो. And this is how we follow destiny management. म्हणजे एखाद्या माणसाचं यश टिकवणं हे Destiny मॅनेजमेंट आहे, अपयश पोस्टपोन करणं हे Destiny मॅनेजमेंट आहे. आणि हे करताना तुम्हाला कधी कधी टाइम मॅनेजमेंट, कधी कधी त्यातल्या क्वालिटीज असतील त्यांचा मार्ग हे आपल्याला विचार एकत्र करता येतो, राईट?
आपण कोणाची Destiny चेंज करू शकतो का?
मुळात Destiny लिहिलेलीच नसते, त्यामुळे ती चेंज करण्याचा प्रश्नच येत नाही. सी, इतक्या अथांग सृष्टीमध्ये आपण असं म्हणणं की अमका अमका मनुष्य हा नक्की आधी लिहून ठेवलं होतं की तो अमका अमका काम करेल, असं नसतं. People are product of time. Of course काही माणसं एखाद्या काळाच्या झोक्यावरती मोठी किंवा लहान होतात, हा वेगळा विषय झाला. पण त्या व्यतिरिक्त काहीही असं लिहून ठेवलेलं असतं किंवा प्री रिटर्न Destiny असते असं मला वाटत नाही. मला उलट असं वाटत असतं की Destiny ही पॉसिबिलिटी आहे आणि ह्या पॉसिबिलिटी बदलता येतात आणि म्हणूनच destiny can be managed. So destiny हे आपण जे प्रत्येक वेळी हे समजत असतो की कशाहीमुळे सृष्टी, काय म्हणतात त्याला, समय से पहले और भाग्य से ज्यादा नहीं मिलेगा, हे वाक्य इनकम्प्लीट आहे. कारण त्याच्यात ज्या शक्यता आहेत त्या आपण लक्षात घेत नाही की ज्या शक्यता भाग्य घडवू शकतात किंवा भाग्य बनवू शकतात, भाग्यांचं प्रमाण बदलू शकतात, हे आपण लक्षात घेत नसल्यामुळे आपण अशा तऱ्हेची सहज प्रचार करता येण्यासारखी वाक्य वापरत असतो. पण असं काही नसतं, प्रारब्ध असं काहीच नसतं आणि प्रारब्ध त्यामुळेच घडवता येतं असं मला वाटतं.
सर, Destiny मॅनेजमेंट कोण शिकू शकतं आणि ते शिकून आपल्याला काय फायदा होतो?
समाजामध्ये डॉक्टरांची गरज आहे, समाजामध्ये इंजिनियर्सची गरज आहे, समाजामध्ये मानसोपचारांची गरज आहे, समाजामध्ये ज्योतिषांची गरज आहे. आणि ज्योतिषांचा पुढारलेला प्रकार म्हणजे destiny management. From fortune telling to destiny management असा हा प्रवास आहे असं आपण म्हणूया. हे कोणीही शिकू शकतं, त्याला कोणत्याही कशाचीच अट नाही. ज्या माणसाचा बुद्ध्यांक चांगला आहे असा कोणी माणूस शिकू शकतो. आज अभिजित प्रतिष्ठानमध्ये शिकणारा नवा वर्ग जो आहे तो एका नवीन क्लासने या विषयाकडे बघतोय आणि they are really very happy to learn this. That much I will share with you. Destiny management शिकण्यासाठी तुम्हाला जसं ड्रायव्हिंग शिकताना तुम्हाला 100 तास लागतात, Destiny मॅनेजमेंट शिकण्यासाठी तुम्हाला 200 तास लागतात. तुम्ही जर 200 तास दिले तर तुम्ही Destiny मॅनेजमेंट शिकू शकता. तुम्ही चांगले ड्रायव्हर व्हाल की नाही मला माहित नाही, पण चांगलं Destiny मॅनेजर तुम्हाला व्हायचं असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी डेडिकेटेड वेळ द्यावाच लागतो, त्याशिवाय तुम्ही ते शिकू शकत नाही. प्रॅक्टिस करण्यासाठी इतर अनेक गोष्टी लागतात, जसं कोणत्याही व्यवसायामध्ये असतं तसंच याही क्षेत्रामध्ये आहे. प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला वेगळं सर्कल लागतं, वेगळ्या उपक्रमशीलता लागते, वेगळी कौशल्य लागतात. ती कौशल्य तुमच्याकडे असतील आणि तुम्ही जर हा विषय शिकलेला असाल तुम्ही नक्की प्रॅक्टिस करू शकता आणि समाजामध्ये त्याची खूप मोठी गरज आहे असं मला वाटतं.
सर, आपण जेव्हा ज्योतिषांकडे जातो तेव्हा अनेकदा लोक असं म्हणतात की तुमचा हा कमजोर आहे, हे स्ट्रॉंग आहे वगैरे, आणि त्याच्यासाठी तुम्ही ते स्ट्रॉंग करायला 21 वेळा या देवळात जा किंवा 21 वेळा ते करा किंवा इतर काही गोष्टी करा. तर हे कितपत योग्य आहे, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
सी, मी प्रॅक्टिस 40 वर्ष करतोय. 40 वर्षात मी कधी कुणाला कुठे पाठवलं नाही आणि 40 वर्षात मी कुणालाही गंडे, दोरे, तंत्र, मंत्र, यंत्र काही केलं नाही. And still people are happy with my discussion. याचा अर्थ this pathy is also more successful than other pathies. मी असं इतर पॅथीज बद्दल स्टेटमेंट करणं हे थोडंसं अतिरिक्ती होईल, कारण मी काही असं म्हणू शकत नाही की मी सर्वज्ञ आहे. पण मी एक गोष्ट नक्की सांगू शकतो की त्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला मार्ग शोधता येतात आणि चांगल्या तऱ्हेने मार्ग शोधता येतात. मुख्यतः आपण स्वतःचं चांगलं विश्लेषण जर करू शकलो, आपल्या वेळेचं चांगलं विश्लेषण करू शकलो, तर कदाचित आपण जास्त चांगला मार्ग शोधू शकतो. कॉम्बिनेशन मॅनेजमेंट म्हणजे ज्याचं आपण मॅच मेकिंग करतो किंवा हजबंड वाईफला काउन्सिलिंग करतो, त्यामुळे प्रश्न सोपे होण्याची शक्यता जास्त आहे. आणि इथे ह्या विषयाचा मूळ गाभा हा माणसाला समजून घेणं याच्यातच दडलेला आहे असं मला वाटतं. त्यामुळे निश्चितच त्याचा फायदा होऊ शकतो. पण इतर पॅथी जे आहेत त्याच्यामध्ये शेवटी हळूहळू ती माणसे कंटाळतात, एकमेकांना फॉल्स होप दिले जातात आणि त्याच्यामध्ये चिटिंगचा प्रकार वाढण्याची शक्यता जास्त असते. वेराज ज्या ठिकाणी काउन्सिलिंग किंवा डिस्कशन करणं हे सोपं जर होत असेल तर त्या ठिकाणी माझ्यामते प्रश्न सोडवणं जास्त सोपं व्हायला पाहिजे. आपण थेट प्रश्नापर्यंत जाऊ शकतो, माणसाच्या गुणदोषांकडून वेळेचं व्यवस्थापन करू शकतो, त्यांच्या यशाची शिडी शोधून काढू शकतो, which is quite possible in this subject, right?
Sir, तुम्ही मगाशी उल्लेख केलात की गेली 40 वर्ष तुम्ही या क्षेत्रात आहात, पण मूळ तुम्हाला या क्षेत्राची आवड कशी निर्माण झाली?
आयुष्य अपघातांनी भरले. सी, मला कधीच बँकेत नोकरी करायची नव्हती, मी बँकेत नोकरी केली. मला लॉयर व्हायचं होतं, मी आयुष्यात लॉयर झालो नाही. मी UPSC ची एंट्रन्स एक्झाम पास झालो, पुढच्या एक्झामला बसलोच नाही. मला लग्न करायचं नव्हतं, मी लग्न केलं. बघा आता ह्या गोष्टी कशा असतात, this happens, you happen to accidents, you happen to life, so it happen like that. म्हणजे याच्यासाठी मी काही असं म्हणणार नाही की 40 वर्षामध्ये मी सहज आलो. मला या विषयामध्ये इंटरेस्ट पहिल्यापासून होता आणि मला असं नेहमी वाटायचं की ह्या विषयामध्ये काहीतरी एक वेगळं पोटेन्शियल आहे. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे या विषयावरती असणारी लोकांची श्रद्धा हे त्याचं सगळ्यात मूळ कारण आहे असं मला वाटतं. मी नेहमी आमच्या वास्तुशास्त्राच्या विद्यार्थ्यांना एक प्रश्न विचारतो, तुम्ही एक छान घर घेतलं आणि त्या ठिकाणी 9 जणांनी येऊन सांगितलं तुम्हाला घर तुमचं फार छान आहे, <clears throat> वास्तू म्हणून पण छान आहे, एकूणच छान आहे घर तुमचं. एक 10वा माणूस घरी येतो आणि सांगतो तुम्हाला तुमच्या घरात काही खरं नाही, मोठे प्रॉब्लेम्स आहेत. तो निघून जातो आणि त्याच्यानंतर बाकीच्या 9 लोकांनी सांगितलं ना त्याचा तुमच्यावर परिणाम राहत नाही.
तुमच्या डोक्यावर दहाव्याचा परिणाम निर्माण होतो. आणि भीती ही माणसाच्या आयुष्याचा एक अत्यंत महत्वाचा घटक आहे. या क्षेत्राकडे मी वळताना मला हे जाणवत होतं की ह्या क्षेत्राकडे जाणं आणि एका चांगल्या दृष्टिकोनाने जाणं हे अत्यंत आवश्यक आहे. लोक खूप फसतात, लोक खूप घाबरून जगतात. आपल्याला कुठेतरी हा मार्ग शोधायला हवा की नाही. आणि हे क्षेत्र खूप जवळ जायचे दोन भाग आहेत. एक तर तुम्ही याचा विरोध करा पूर्णपणे किंवा पूर्णपणे त्याचा नीट अभ्यास करा. तुम्ही विरोध करणं हा एक विचार झाला आणि विरोध केल्यामुळे तुम्ही त्याच्यातलं जे सौंदर्य आहे, त्याच्यामध्ये जे काही एक माहिती आहे किंवा त्याचा जो दृष्टिकोन आहे तो तुम्ही नकारता पूर्णपणे. पण जेव्हा तुम्ही त्याला फॉलो करता तेव्हा तुम्हाला त्याच्यातल्या काही गमती जमती कळतात, त्याच्यातला एक वेगळा ऍस्पेक्ट तुम्हाला कळतो. आणि so that was really amazing for me आणि that attracted me most. त्याच्यात मी फारच प्रभावित झालो आणि म्हणून मी या विषयाकडे आलो. <clears throat> त्यात तुम्हाला मी एक मजेदार स्टोरी मुद्दामून सांगतो की which was one of the turning points in my life. मी फक्त नावाचा पुरोहित आहे. आमच्या घरात कोणी ज्योतिषशास्त्र कधी शिकलेलं नव्हतं. एकदा असं झालं की मी एका मित्राच्या घरी गेलो आणि नाव पुरोहित असल्यामुळे त्याच्या आईने कुंडली समोर काढली. मला तर ज्योतिषशास्त्राचा काय होका ठोक कळत नव्हता. आता तुम्ही मला सांगा त्या कुंडलीवरून मी काय सांगणार होतो. आणि ती कुंडली बघितल्यानंतर मी थांबलो. आता तुम्ही म्हणाल मला ज्योतिषशास्त्र येत नाही, मी का थांबलो, राईट? मला काही येत नाही. याचं कारण असं होतं की ज्याच्याकडे जाऊन मी कुंडली बघत होतो त्याची जन्मतारीख आणि वेळ माझ्या जवळपासची होती. आणि that created one first thing की मी विचार करायला लागलो, अरे आमच्यात किती सिमिलॅरिटी आहेत. आता तुम्हाला माझ्यातल्या आणि त्याच्यातल्या सिमिलॅरिटी मी सांगतो. आम्ही दोघंही BSc शिकत होतो. आमच्या दोघांचेही वडील गव्हर्नमेंट ऑफिसर होते आणि आम्ही दोघंही त्यावेळी गव्हर्नमेंट रिक्विजिशन प्रिमायसेसमध्ये राहत होतो. आम्हाला दोघांनाही एक एक लहान बहीण होती. आम्ही दोघंही दुसऱ्या अटेम्प्टमध्ये BSc graduation complete केलं. आम्ही दोघंही बँकेत नोकरीला लागलो वेगवेगळ्या. आम्ही दोघंही जवळजवळ एकाच वेळी घरांच्या लोकेशन चेंज करून तो गेला बोरिवलीकडे आणि मी आलो मुलुंडकडे. So there were such wonderful similarities. मी लॉचा पेपर द्यायला गेलो, माझ्याबरोबर पेपर द्यायला तोही आलेला होता. म्हणजे you can understand की किती सिमिलॅरिटी असेल. आणि that give me one a different look to look at the subject. मला खूप मजा वाटली. म्हटलं अरे ह्या एवढ्या गोष्टी सिमिलर कशा असू शकतात दोन माणसांमध्ये, ज्यांची जन्मतारीख आणि वेळ सिमिलर आहे त्यांच्यामध्ये काहीतरी सिमिलॅरिटी आहे. अर्थात स्वभावामध्ये सिमिलॅरिटीमध्ये खूप फरक होता आमच्या स्वभावामध्ये. त्याची बॅकग्राऊंड वेगळी होती, माझी बॅकग्राऊंड वेगळी होती, त्यामुळे ते फरक वेगळे होते. परंतु हे this was a striking thing. So this you can call this as a turning point. Okay, similar time असणारे तुम्ही देखील जर असे टाइम ट्विन शोधून काढले तुमचे तर तुम्हाला खूप मजा येईल असं मला वाटतं. Okay, so thereafter it was a good journey for me to learn.
सर, मगाशी तुम्ही उल्लेख केला की लोकांचा या क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे किंवा श्रद्धा आहे, पण काही लोकांची अंधश्रद्धा आणि देखील ह्या विषयाकडे लोक बघतात, तर त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
बघा, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांना वेगळं करणं अशक्य आहे. साधारणतः दुसऱ्यांना वाटणारी श्रद्धा ही आपल्याला अंधश्रद्धा वाटते आणि आपल्याला वाटणारी श्रद्धा इतरांना अंधश्रद्धा वाटत असते. Destiny मॅनेजमेंटचं एक प्रिन्सिपल आहे, we say life is a mind game, so all your conclusions depend on your assumptions. तुमचे अझम्पशन्स असतात त्यावर तुमचे कन्क्लुजन्स असतात. पुष्कळ वेळा जे स्वतःला अंधश्रद्धा वगैरे वगैरे मानत असतात त्यांच्या देखील काहीतरी श्रद्धा असतात आणि त्या श्रद्धास्थानांना कोणी टच केलं की त्यांना राग आणि तिरस्कार येतो. त्यामुळे असं काहीच असू शकत नाही की कोणाला कशाच्याच बद्दल श्रद्धा नाही असा माणूस साधारणतः नसतो. त्यामुळे हा फसवणूक हे वाईट आहे. म्हणजे जसे इतर क्षेत्रामध्ये फसवणूक असते तसं या क्षेत्रामध्ये फसवणूक जरा जास्त आहे असं आपल्याला आढळून येतं आणि इथे मात्र फरक पडतो. इथे मी असं म्हणेन की अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम हे या क्षेत्राला खूप आवश्यक आहे आणि खूप महत्वाचं सुद्धा आहे. पण हे क्षेत्र म्हणजे अंधश्रद्धा आहे असं म्हणणं म्हणजे एक खूप एक गमतीदार मला वाटतं, कारण it's a wonderful app created by our masters असं म्हणेन. हे एक असं ऍप आहे, तुम्ही मला असं सांगू शकता का की असं आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या आम्ही जमान्यात आहोत, तिथे सुद्धा एखादा ऍप असा आहे का की जे त्या माणसाकडे बघून सांगू शकतं की त्याची बॅकग्राऊंड काय आहे, त्याची आई कशी असेल, त्याची बहीण कशी असेल, त्याची मुलं कशी असतील, त्याचे शेजारी कसे असतील, तो आजारपण कोणत्या पद्धतीची असतील, हे सांगणार कोणता ऍप आहे का तुमच्या माहितीत? माझ्या माहितीत तरी नाहीये. आणि जर नाहीये तर आमच्याकडे जे ऍप आहे त्याच्यात ही एक अशी सिस्टीम आहे की जी सिस्टीम तुम्हाला त्या माणसाच्या बद्दल काहीतरी माहिती देऊ शकते आणि ती माहिती तुम्हाला पडताळून पाहण्यासाठी वेगळी यंत्रणा तयार करता येऊ शकते. That is beauty of this subject.
Sir, तुम्ही अभिजित प्रतिष्ठानचे ट्रस्टी आहात, तर या व्यतिरिक्त आपण अजून अभिजित प्रतिष्ठानमध्ये काय काय काम करताय?
Abhijit Pratishthan mainly we are wedded to destiny management, we are wedded to astro sciences आणि we work with all activities which are constructive activities connected with this. Seminar घेणं, वर्कशॉप घेणं, मुलांना शिकवणं हे काम आहे. पण व्यक्तिगत आयुष्यामध्ये मी सात सात नावाचा एक सोशल प्लॅटफॉर्ममध्ये पण काम करतो. एक शेकडो परिवारांचा असा एक परिवार जी लोकांची आजची गरज आहे. आजच्या फॅमिली लाईफमध्ये लोकांना आजी आजोबा नाहीयेत, दादा वहिनी नाहीयेत, नातवंड नाहीयेत, शेजारी एका कंपार्टमेंटच्या एका कॉन्क्रीटच्या पलीकडे राहतात. त्यामुळे तुम्हाला एक सामाजिक गरज म्हणून एक चांगला परिवार आवश्यक असतो आणि तो तुमच्या विचारांना सोपं करणारा परिवार तुम्हाला हवा असतो. आणि हा सात सात नावाचा एक सोशल परिवार, एक साधा परिवार आम्ही करतो. आणि जसं अभिजित प्रतिष्ठान पण नो प्रॉफिट नो लॉसवर काम करतं, तसं सात सात सुद्धा नो प्रॉफिट नो लॉसवरच आम्ही काम करतो आणि परिवारांना जोडण्याचं काम इथे आपण निश्चित करत असतो. ती माझी एक पॅशन आहे, माझी आवड आहे आणि इथे आम्हाला खूप मजा वाटते एकत्र वर्षातून कार्यक्रम करताना. विविध क्षेत्रातली माणसं एकत्र येतात, त्यांना खरं म्हणजे एक दुसरा परिवार मिळत नाही. प्रॅक्टिकल जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या मुलांना खेळण्यासाठी अशी मुलं तुम्हाला मिळत नाहीत, अशी मित्रमंडळी मिळत नाहीत की जिकडे तुम्ही सहज त्यांना सोडून देऊ शकता आणि स्वतःही आपल्या बरोबरच्या माणसांशी छान गप्पा मारू शकता. असे प्लॅटफॉर्म दुर्मिळ आहेत. So we create that kind of thing. This is also like destiny management, creating possibilities and opportunities for the same. Okay, हा त्यातला एक महत्वाचा घटक मला वाटतो. Is my one of the hobbies.
तर यावर्षी अनेक वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज होणार आहेत. यावर्षी लोकसभा इलेक्शन देखील आहेत, तर त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
Destiny मॅनेजमेंटमध्ये लोकसभा इलेक्शन कसे हाताळावेत याच्याबद्दल मी मार्गदर्शन नक्की करेन. इलेक्शन होण्यापूर्वी शक्यता जन्माला येतात, पॉसिबिलिटी जन्माला येतात आणि ट्रेंड्स क्रिएट होतात. जसं मगाशी तुम्हाला म्हटलं, ह्या वेळचे ट्रेंड्स कोणते? ह्या वेळचा ट्रेंड मेषेतला गुरु, कुंभेतला शनी आणि मिनेतला राहू हे ट्रेंड्स आहेत. And they set trends for election. So जर इलेक्शन लोकल मॅटर्सवरून होत गेलं आणि सामान्य माणसांनी मतदानासाठी सामान्य प्रश्न घेतले तर निकाल एका पद्धतीने येतील. जर एका वेगळ्या समूहाने सगळ्यांचं मन काबीज केलं तर निकाल वेगळ्या पद्धतीने येतील. त्यामुळे ट्रेंड्समध्ये अग्रेसिव्ह हिंदुझम हा जर विषय जर प्रस्थापित झाला तर एस्टॅब्लिश्ड असणारी पॉलिटिकल पार्टी म्हणजे BJP will win the election. त्याच्याऐवजी जर फार मोठ्या प्रमाणामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्यात विरोधी पक्ष यशस्वी झाले, मीन गुरुप्रमाणे, मीन रवीप्रमाणे, मीन राहूप्रमाणे, मीन राशी ही परंपरांची कारक आहे, आता जर तुम्ही नाही करू शकला तर उद्या काही होणार नाही, हे वातावरण निर्माण करण्यामध्ये जर ते यशस्वी झाले तर ते निकालांचा ट्रेंड पण चेंज करू शकतात. आणि तिसरी महत्वाची गोष्ट जे मी शनीबद्दल मगाशी म्हणालो, जो शनी कुंभ राशीत आत्ता आहे, हा कुंभ राशीतला शनी हा एका ज्याला आपण म्हणतो सामान्य माणसाला एक वेगळंच सिक्रेट अपील करून देणार आहे आणि हे अपील अंडर करंट किंवा अंडर ट्रेंड्स चेंज करणार आहे. त्याचं पारडं कोणत्या बाजूला जाईल हे कळणं कठीण आहे. म्हणजे तुम्ही कोणालाही गृहीत धरू नका, फक्त त्यांचं जे अस्तित्व ज्याच्याशी जोडलेली गोष्ट आहे, मग ती त्यांची भाषा असेल, त्यांचा समाज असेल किंवा त्याच्याबरोबर असणारं त्यांचं भौगोलिक स्थान असेल, ह्यापैकी कोणत्याही गोष्टीला तुम्ही जर व्यवस्थित टच करू शकलात तर तो इलेक्शन मधला महत्वाचा पॅरामीटर ठरू शकेल. त्यामुळे कोणतीही गोष्ट आधीपासून लिहून ठेवलेली नाही हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणूनच ह्या इलेक्शनवरती तीन मेजर कंपोनंटचा परिणाम मला आता डायरेक्टली दिसतोय, राहू, शनी आणि गुरु. जो पक्ष किंवा जे ट्रेंड सेटर्स त्याच्यावरती आरूढ होतील ते विजयी होतील, ते मतदार आपल्या दिशेने करून घेऊ शकतील, वळवून घेऊ शकतील. राईट.
सर, आज आपण वर्षाच्या सुरुवातीला आहोत, तर एक शेवटचा प्रश्न विचारेन की तुम्ही लोकांना काय मार्गदर्शन कराल, कारण का पूर्ण अजून वर्ष जायचंय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अरे बापरे. सी, आयुष्यामध्ये स्वतःला सुखी करायची जबाबदारी फक्त स्वतःची, दुसरं कोणी ते करणार नाहीये. म्हणून स्वतःला आनंदी करा, सुखी करा. असं काहीही करा की नंतर मागे वळून पाहताना तुम्हाला तसं तिरस्कार वाटणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही करता येईल ना ते बिंदास करून मोकळे व्हा. पश्चात्तापाची गरज अजिबात नाही. आणि आयुष्य अथांग आहे, सुंदर आहे, छान जगा. धन्यवाद.
धन्यवाद सर. आज खूप वेगळा विषय आम्हाला समजायला मिळाला. Destiny मॅनेजमेंट हा खरंच एक म्हणजे पारंपरिक विषय आहेच, पण आज तुमचं वेगळ्या पद्धतीने तो आम्हाला समजून सांगितलं, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. तसेच 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सिरीज मध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप धन्यवाद. Thank you.
मला तुमचं खास अभिनंदन. तुम्ही हा जो उपक्रम चालू केलाय हा उपक्रम खूप छान आहे आणि आमच्यातर्फे Destiny मॅनेजमेंट म्हणून देखील हा तुम्हाला कामाचा उपक्रम आहे असं मला वाटतं. All the best. Yes.
Thank you sir.